अकोल्यात झालेल्या अत्याचार प्रकरणात मोठी अपडेट. मुख्य आरोपीला परराज्यातून अटक. शुक्रवारी निघाला अकोल्यात जनआक्रोश मोर्चा. 5 राज्यात घेतला आरोपींचा शोध, एमपीतून केली अटक. अकोल्यातून अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली. विरोधी पक्षांच्या आमदारांसह सत्ताधाऱ्यांनी या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. दुसरीकडे सकल हिंदू समाज आक्रमक झाला असला तरी शुक्रवारी अकोल्यात मुलीच्या अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. तत्पूर्वीच अर्थातच मोर्चा आधी अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेला अत्याचार प्रकरणात मोठे यश आलंय. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा आरोपी तौहिदला अखेर इंदोरवरून ताब्यात घेतले. 6 दिवसानंतर नराधम तौहिद खान समीर खान हा अकोला पोलिसांच्या हाती लागला असल्याने अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचा पर्दाफाश होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी अकोल्यातील जुने शहरातील डाबकी रोड परिसरात अल्पवयीन मुलीवर चाकूचा धाक दाखवत अत्याचार झाला होता. या घटनेनंतर राज्यभरात मोठी खळबळ उडाली. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार मुख्य आरोपी तौहिद हा गजाआड झाला. त्याने 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला चाकीचा धाक दाखवत गणेश विसर्जनाच्या दिवशी अत्याचार केला होता. मुलीच्या राहत्या घरात ही घटना घडली होती. मात्र घटनेपासून आरोपी तौहिद फरार होता. पुढे आरोपीच्या शोधार्थ पोलिसांचे 4 पथक गठीत झाले. तौहिदच्या नातेवाईकांसह त्याच्या मित्रांच्या राहत्या ठिकाणी छापेमारी करण्यात आली. अखेर बाहेरील राज्यात असलेल्या नातेवाईकाकडे असलेला तौहिद पोलंडच्या जाळ्यात अडकला. दरम्यान आरोपी मोबाईल वापरत नसल्याने शोध घेण्यास मोठ्या अडचणी पोलिसांसमोर उभ्या झाल्या होत्या. गुजरातमधील अहमदाबाद, पुणे, भुसावळ, नागपूर बॉर्डर जवळपास 5 राज्यात पोलिसांनी त्याचा शोध घेतला. अखेर स्थानिक गुन्हे शाखेचे API Gopal Dhore आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रात्री उशिरा इंदोरमधून तौहिदला पकडलं. घटनेच्या दिवशीपासून अल्पवयीन मुलीवर अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात सलग 5 दिवस उपचार चालला. या दरम्यान राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरी, भाजपचे आमदार रणधीर सावरकर, बजरंग दलाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या साध्वी गायत्री याशिवाय समाज बांधवांनी रुग्णालयात जाऊन मुलीच्या प्रकृतीबद्दल विचारणा केली होती. गणेश विसर्जनादरम्यान घडलेल्या घटनेनंतर अकोला जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. त्याचवेळी बजरंग दलचे कार्यकर्ते आणि सकल हिंदू समाज आक्रमक झाला. पोलीस ठाण्यात देखील मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. नराधम आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली. विशेष म्हणजे आरोपीला तातडीने पकडण्यासाठी ठाकरे सेनेचे पदाधिकारी राजेश मिश्रा यांनी आरोपीचे अवयव कापून आणणाऱ्याला लाखाचं बक्षीस जाहीर केलं होतं. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
प्रकारची शंका त्याच्यामध्ये व्यक्त करू नका. ज्या वेळेला तुम्हाला सांगतो, आज माता भगिनीला विशेष करून मी सांगतो की आज 6 तारखेला ज्या दिवशी घटना घडली मागच्या शनिवारी, तो तुम्हाला सांगतो इथं जवळपास असून देखील तो पोलिसांना जाणीवपूर्वक गुंगारा देत होता, जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं, हे आपल्याला काही माहिती नाही. पण एवढं मात्र निश्चित आहे की प्रशासन जे असणारं आपलं प्रशासन आहे ते त्याला काय फार गांभीर्याने घेत नव्हतं. पण आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या सकल हिंदू समाजाची ताकद ही महाराष्ट्र देशामध्ये ज्या वेळेला हे झोपेचं सोंग घेणारं हे प्रशासन त्याला लक्षामध्ये आलं की आज हा सकल हिंदू समाज एकत्र येणार आहे, मोर्चा काढणार आहे. आणि जसं काल दुपारी तुम्हाला सांगतो की त्यांनी 6 टीमच्या 12 टीम केल्या आणि पर राज्यातून हा जिहादी पकडून आणण्याचं काम या ठिकाणी केलं. ही ताकद सकल हिंदू समाजाची आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्याला जर याला फाशी मिळवून द्यायची तर आपला आज हा मोर्चा झाल्यानंतर देखील आपल्याला संघटित राहणं गरजेचं आहे. नाहीतर वारंवार या महाराष्ट्रामध्ये असे प्रकार घडून आणणारे लोक हे आपण पाहत आहोत. हे लोक प्लॅनिंगनी तुम्हाला सांगतो आपल्या एखाद्या मुलीवरती लक्ष ठेवतात आणि लक्ष ठेवून तुम्हाला सांगतो की याला कुठेतरी आपल्या मुली अडकवण्याचं काम आणि त्याच्यातनं या सगळ्या असे कृत्य घडून आणण्याचं काम हे करत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो की या काळामध्ये आपल्याला आज याला फाशी मिळणार आहे, तुम्ही याची काळजी करू नका, होणार आहे. पण या सगळ्या माध्यमातून आज मोर्चाच्या माध्यमातून आपली या ठिकाणी मागणी आहे प्रशासनाकडं की आज प्रशासन जे आपण मागच्या काही काळामध्ये आपण मागणी केली की हे कृत्य जर घडायचं नसेल, आज एक आपल्या भगिनीचं घडलंय, असे जर प्रकरण थांबवायचे असतील तर लव जिहाद सारखा एक कायदा या आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे, अशी एक मागणी आज आपल्या या ठिकाणी तमाम हिंदू बंधू बांधवांच्या वतीनं सरकारकडे करण्यात येतील. त्याचा पाठपुरावा देखील आमच्यासारखे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करण्याचा प्रयत्न करतायत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.